रामकृष्ण हरी मंडळी, आपण बनवूयात आज डांगर भोपळ्याची भाजी. तुमच्याकडे याला काय म्हणतात? आमच्याकडे तर काशीफळ भोपळा असं म्हणतात. काशीला गेल्यावर हा भोपळा खात नाहीत, माझी आई खात नाही, पण लहानपणी आमच्या आईने आम्हाला करून घातलेला आहे हा भोपळा. कोण डांगर म्हणतं, कोण काशीफळ भोपळा म्हणतं. यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तेल छान तापवलं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागल्याच्या नंतर मी इकडं कांदा पण कापून घेतलेला होता, त्यात कांदा टाकून घेतला, मोहरी टा जी जिरी घालून घेतली आणि कढीपत्ताही घालून घेतला खूप सारा. आता माझी ही कढई जी आहे ना, मला खूप दिवसाची हौस होती, सतराशे रुपयाला घेतली मी. पितळची कढई आहे, मला खूप आवडती, ज्याच्यामध्ये खूप दिवसाची हौस होती म्हणून ती कढई मी घेतलेली आहे. आणि याच्यामधली भाजी खरंच फार वेगळीच फिलिंग आहे याची. त्याच्यानंतर कांदा आणि मोहरी आणि जिरा तडतडल्याच्या नंतर वाटण केलं मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं. त्यामध्ये टोमॅटो घातला. मला टोमॅटो टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर कांदा टोमॅटो तुम्ही घाला, नाहीतर फक्त एवढेच या फोडणी केली जरी जिरा मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी केली तरी चालते. पण मला टोमॅटो प्रत्येक गोष्टीमध्ये आवडतो म्हणून मी आग्रहाने टोमॅटो घालतेच. यांना आवडत नाही, पण आता तेही हळूहळू माझ्या रंगात रंगून गेले, त्यामुळं मी केलेलं माझ्या आवडीने खातात, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर टोमॅटो चांगला परतल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये जे वाटण घालून घेतलं, थोड्याशा मिरच्या मोठ्या मोठ्या राहिल्या कारण शिवमने वाटण केलेलं आहे, त्यामुळे मिरच्या मोठ्या राहिलेल्या आहेत. तर चला इथून चांगलं याला चांगलं परतून घेतलं. परतून घेतल्याच्या नंतर मी छान असा धुवून तोपर्यंत भोपळा नितळायला ठेवला होता. नंतर हा भोपळा याच्यामध्ये मी घालून घेतला आणि भोपळा घातल्याच्या नंतर मिक्सर म्हणजे मिक्सरमध्ये जे पाणी राहिलेलं होतं, मिक्सरचं भांडं धुवाई इतकंच मी एक अर्धा फुलपत्र वगैरे पाणी घेतलं असेल आणि ते हे छान परतल्याच्या नंतर याच्यामध्ये मी ते पाणीही घालून घेतलेलं आहे. पण परतायचा जास्त वेळ, कारण परतल्याच्या नंतर त्याची टेस्ट वेगळ्याच वेगळीच लागती. आणि दुसरं म्हणजे हा भोपळा जो आहे ना लवकरात लवकर शिजतो, म्हणजे एक तीन चार मिनटात भोपळा शिजत असेल. आणि सांगायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये नंतर हळद घातली थोडीशी, मसाला कुठलाच घातला नाही, हळद घातली, थोडासा हिंग घातला, भोपळा थोडासा वातोळ असतो म्हणून थोड्या प्रमाणात हिंग घातला, नंतर पाणी घालून घेतलं आणि मिरची पावडर अजिबात घातलेली नाही, कारण ती पाच सहा मिरच्या आपण घातलेल्या आहेत, ते पाणी घालून घेतलं त्याच्यामध्ये. आणि पाणी घातल्याच्या नंतर मी त्याला झाकून ठेवलं. झाकून ठेवल्याच्या नंतर एक वाफ आल्याच्यानंतर परत एक एकदाच उघडून बघितलं आणि चार ते पाच मिनिटानंतर मी गॅस बंद केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला नंतर तसं तर माझा फूडचा चॅनल नाही आहे, पण मी आज आज आवडीने माझ्या शिवमच्या आवडीची भाजी म्हणून याचा ब्लॉग काढलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? याची भाजी खूप छान झाली, तुम्हालाही आवडत असेल तर कधी करून बघा. तुम्ही काशीला गेला असेल तर भाजी करू नका, नसाल काशीला गेला तर आवडीने करून खा. अशी आई म्हणते की काशीला गेल्यावर ही भोपळ्याची भाजी खात नाही, त्याला काशीफळ भोपळा असं म्हणतात. राम राम, जय संताजी.